नक्कीच, मी तुम्हाला चिलापी टिलापिया माशाबद्दल अधिक सविस्तर, उदाहरणांसह आणि न दुहरवता माहिती देतो. चिलापी आफ्रिकेहून भारतापर्यंतचा प्रवास आणि त्याचे परिणाम. चिलापी मासा, ज्याला भारतात अनेकदा चिलापी या नावाने ओळखले जाते, हा मूळचा आफ्रिका खंडातील मासा आहे. विशेषतः तो आफ्रिकेच्या पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील नद्या, सरोवरे आणि जलाशयांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. आज तो जगातील सर्वात जास्त प्रमाणात खाल्ला जाणाऱ्या आणि मत्स्यशेतीत वापरल्या जाणाऱ्या माशांपैकी एक आहे. भारतात चिलापीचे आगमन. एक धोरणात्मक निर्णय, एकोणीसशे पन्नासचे दशक. चिलापी माशाचे भारतात आगमन हे केवळ योगायोगाने झालेले नाही, तर एकोणीसशे पन्नासच्या दशकाच्या सुरुवातीला, विशेषतः एकोणीसशे बावन्नमध्ये भारत सरकारने घेतलेला तो एक धोरणात्मक निर्णय होता. स्वातंत्र्यानंतर लगेचच वाढत्या लोकसंख्येसाठी पुरेसे अन्न, विशेषतः प्रथिनांचा स्रोत उपलब्ध करणे हे एक मोठे आव्हान होते. याच उद्दिष्टाने मत्स्यपालनाला चालना देण्यासाठी आणि कमी वेळेत अधिक उत्पादन देणारा मासा शोधण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले. याच प्रयत्नांच्या अंतर्गत चिलापी मासा हा एक आदर्श पर्याय म्हणून समोर आला. त्याची काही वैशिष्ट्ये अशी होती. एक. उत्कृष्ट वाढीचा दर. चिलापी इतर अनेक माशांच्या तुलनेत खूप वेगाने वाढतो आणि कमी वेळेत बाजारात विक्रीयोग्य आकारात येतो. यामुळे कमी कालावधीत अधिक उत्पादन घेणे शक्य होते. दोन. प्रचंड प्रजनन क्षमता. हा मासा अत्यंत वेगाने प्रजनन करतो आणि एका वर्षात अनेक वेळा अंडी देऊ शकतो, ज्यामुळे त्याची संख्या झपाट्याने वाढते. हेच कारण आहे की तो काही वर्षांतच भारतीय जलाशयांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला. तीन. पर्यावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता. चिलापीला पाण्याच्या गुणधर्मांबद्दल फारशी पसंती नसते. तो गोड्या पाण्यात, किंचित खारट पाण्यात, ब्रॅकिश वॉटर आणि विविध तापमानाच्या पाण्यातही सहज जुळवून घेतो. अगदी कमी ऑक्सिजन पातळी असलेल्या किंवा काही प्रमाणात प्रदूषित पाण्यातही तो तग धरू शकतो. यामुळे त्याला भारतातील विविध प्रकारच्या जलाशयांमध्ये, नद्या, तलाव, धरणे, कृत्रिम मत्स्य तलाव वाढवणे सोपे झाले. चार. आहाराची विविधता. सर्वभक्षी. चिलापी मासा हा सर्वभक्षी, ऑम्निवरस आहे. तो पाण्यातील वनस्पती, शैवाल, अल्गे, लहान कीटक, अळ्या, गांडुळे आणि अगदी इतर माशांची अंडी व पिल्लेही खातो. त्याच्या या आहारामुळे त्याला नैसर्गिक वातावरणात अन्न शोधणे सोपे होते आणि त्याला विशेष खाद्याची गरज नसते, ज्यामुळे मत्स्यपालनाचा खर्च कमी होतो. पाच. उच्च रोगप्रतिकार शक्ती. इतर अनेक माशांच्या तुलनेत चिलापीला रोगांची लागण होण्याची शक्यता कमी असते, ज्यामुळे त्याचे संगोपन करणे सोपे आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारे ठरते. सुरुवातीला मद्रास, आताचे चेन्नई येथील मत्स्य संशोधन केंद्रांमध्ये या माशावर प्रायोगिक अभ्यास करण्यात आले. त्याच्या वाढीचा वेग, प्रजनन क्षमता आणि स्थानिक वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता यांची सखोल तपासणी करण्यात आली. जेव्हा हे मासे भारतीय वातावरणासाठी अनुकूल असल्याचे सिद्ध झाले, तेव्हा हळूहळू त्यांना देशातील विविध नद्या, तलाव, धरणे आणि जलाशयांमध्ये सोडण्यात आले. महाराष्ट्रातील उजनी धरण हे चिलापी माशाच्या मोठ्या प्रमाणातील प्रसारासाठी एक महत्त्वाचे उदाहरण आहे, जिथे चिलापीने स्थानिक माशांच्या तुलनेत प्रचंड वाढ दर्शविली. चिलापीचे भारतातले स्थान, फायदे आणि आव्हाने. आज चिलापी मासा हा भारताच्या मत्स्य उद्योगाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. त्याचे फायदे आणि तोटे खालीलप्रमाणे आहेत. फायदे. अन्न सुरक्षा आणि पोषण.
चिलापी मासा हा भारताच्या मोठ्या लोकसंख्येसाठी प्रथिनांचा एक स्वस्त आणि सहज उपलब्ध होणारा स्रोत आहे. यात आवश्यक व्हिटॅमिन्स उदा. बी बारा, डी आणि खनिजे उदा. सेलेनियम, फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असतात, जे पोषणाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. मच्छीमारांना रोजगार. मोठ्या जलाशयांमध्ये चिलापीची वाढ झाल्यामुळे हजारो स्थानिक मच्छीमारांना मासेमारी करून उदरनिर्वाह करण्याचे साधन मिळाले आहे. महाराष्ट्रातील उजनी धरणातून दररोज मोठ्या प्रमाणात चिलापीची मासेमारी होते, ज्यामुळे सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील अनेक कुटुंबांना आर्थिक आधार मिळतो. आर्थिक विकास. चिलापीच्या व्यावसायिक मत्स्यपालनामुळे ग्रामीण आणि किनारी भागांमध्ये नवीन आर्थिक उलाढाल वाढली आहे. चिलापीची स्थानिक बाजारात मोठी मागणी आहे आणि आता त्याच्या निर्यातीची क्षमताही वाढताना दिसत आहे. मत्स्यपालनाची सुलभता, त्याची कमी जागेत अधिक उत्पादन देण्याची क्षमता आणि कमी देखभालीची आवश्यकता यामुळे नवशिक्या मत्स्यपालकांसाठीही तो एक चांगला पर्याय ठरतो. आव्हाने आणि तोटे. जैविक आक्रमण. चिलापीचे अनेक फायदे असले तरी त्याला एक आक्रमक प्रजाती, इन्व्हेसिव्ह स्पीशीज मानले जाते, ज्यामुळे स्थानिक.